एलबीटी ठेकेदाराच्या विविध प्रकारच्या येणाऱ्या अडचणींबाबत धुळे व्यापारी महासंघाच्या वतीने आयुक्तांची भेट घेत त्यांना निवेदन दिले आहे. व्यापारी बांधवांच्या समस्या सोडवण्याची मागणी व्यापारी महासंघाने केली आहे. मनपाच्या वतीने खाजगी ठेकेदाराकडून स्थानिक स्व संस्था कराच्या वसुलीबाबत निर्धारण प्रक्रिया सुरू केली आहे. मनपा उपायुक्त यांच्या स्वाक्षरीने शहरातील स्थानिक संस्था करांच्या अंतर्गत नोंदणी असलेल्या व्यापारी बांधवांना नोटीस देण्यात येत आहे. याबाबत व्यापारी बांधवांना एलबीटी कार्यालयात विविध प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. दोन ते तीन तास एलबीटी कार्यालयात व्यापारी बांधवांना ताटकळत राहावे लागते. एलबीटी कार्यालयात अनधिकृत व्यक्तींचा वावर असल्याचा संशय देखील व्यापारी बांधवांनी व्यक्त केला आहे. यांसह विविध प्रकारच्या अडचणींबाबत धुळे व्यापारी महासंघाने आयुक्तांची भेट घेत अडचणी सोडवण्याची मागणी केली आहे. याप्रसंगी नितीन बंग, खेमजी पटेल, जयगोपाल दादलानी, प्रशांत देवरे, सुनील रुनवाल यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
महापालिकेने आता नवीनच एल एल बी टी वसुलीसाठी महापालिकेने एक नवीन ठेकेदार सध्या मार्चपासून अपॉइंट केलेला आहे. त्या ठेकेदाराबाबत जे काही अडचणी व्यापारी वर्गाला येत होत्या, त्या अडचणी मांडण्यासाठी आज महापालिकेच्या आयुक्त महोदयांकडे आम्ही सगळे एकत्र आलेलो होतो. याच्यामध्ये महापालिकेकडून ज्या ज्या काही अपेक्षा आमच्या होत्या, ज्याच्यामध्ये व्यापाऱ्यांना योग्य वागणूक मिळत नाही, ज्या व्यापाऱ्यांचं स्थानिक खरेदी आहे त्या स्थानिक खरेदी असलेल्या व्यापाऱ्यांना एल बी टी लागत नाही, त्यांना याच्यातनं वगळण्यात यावं. ज्या व्यापाऱ्यांनी यापूर्वी कागदपत्र दिलेले आहेत त्यांच्याकडनं परत कागदपत्रांची मागणी करू नये. व्यापाऱ्यांना जे काही चुकीच्या लोकांकडनं ज्या काही त्रास दिला जातोय याच्यावर अंकुश आणावा. या अशा काही गोष्टींच्या बाबतीत छोट्या छोट्या गोष्टींची बिलं, चहा, पाणी, चहा, स्टेशनरी आणि पेट्रोल यांची जी काही मागणी केली जाते बिलांची, हे किरकोळ बिलांची मागणी केली जाऊ नये. या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत सकारात्मक चर्चा माननीय आयुक्त महोदय आणि उपायुक्त महोदय यांनी केली आणि त्यांनी आश्वासन दिलं की या सगळ्या गोष्टी त्वरित दूर करून लवकरात लवकर आपला त्रास बंद केला जाईल, असं या आजच्या मॅडमच्या चर्चेसोबत निर्णय झाला.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.